शिंदे साहेबांनी की निधी देणार, एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द आहे. तर बांधवांनो, आपल्याला फक्त आता गरज एकच आहे की हे जे काही आपले सहा शिक्षक आमदार आहे आणि सहा पदवीधर आमदार आहे, आपल्याला यांना काय करायचं माहिती का, की यांना आता उठता बसता काहीही करता वेगवेगळ्या तालुक्याचे, वेगवेगळ्या जिल्ह्याचे, वेगवेगळ्या शाळेच्या शिक्षकांनी फोन करा, मेसेजेस करा, जे काही संपर्क माध्यम असेल ते वापरा. आणि तुम्ही परत म्हणताल की आपल्या एक दोन जणांना काय होणार आहे, तर हे तुम्हाला मी उदाहरण दाखवतो बांधवांनो, एक दोन जणांनी खूप काही होऊ शकतं. हे आहे कराळे सर आणि हे आहे कांगणे सर. ह्या दोन शिक्षकांनी बांधवांनो अख्खा महाराष्ट्र नाही बांधवांनो, आदरणीय मोदी साहेबांपर्यंत ह्या कराळे सरचे व्हिडिओ गेलेले असतील. त्यामुळे सोशल मीडिया तेवढी ताकद असते. काही जणांना काय वाटतं, सुराज सर काय करते, लाईव्ह करते, आझाद मैदानावर येत नाही. अरे तुम्ही थोडंसं इमॅजिन करा, जे काही माझ्याशी एखाद्या पठ्ठ्याने दोन चार जणांनी खूप मला मेसेज केले, अरे मी हँडिकॅप माणूस आहे. दोन हजार सोळाच्या आंदोलनामध्ये बांधून मी लाठी खाणारा शिक्षक आहे. दोन हजार अठराला ज्यावेळेस योगेश नंद सरांनी आझाद मैदानावरती आंदोलन पुकारलं, दोन हजार ज्यावेळेस ज्युनियरचा पहिला टप्पा भेटला का ते आंदोलन एकोणावीसचं, त्यावेळेस बांधवांनो त्या आझाद मैदानाच्या भूमीत तीन दिवस नंद सरांना आम्ही बसलो, कारण शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन उशिरा लागलं होतं, पुढे पुढे होतं यांनी पंधरा दिवस आधी. तर तीन दिवस बसून एकही डेलिगेशन आलं नाही, काहीच आलं नाही. तर मी त्यावेळेस त्या ठाणे जिल्ह्यातील ज्या काही माता मावल्या तिथं पाच पन्नास आलत्या त्यांना घेऊन आम्ही डायरेक्ट मंत्रालयाच्या गेट पाशी भीक मागू आंदोलन केलं. तर त्यावेळेस मरीन ड्राईव्ह वरती अटक होणारा विजय सुराशे पहिला माणूस होता, माझ्यासोबत त्या पन्नास महिला. त्यावेळेस म्हात्रे सर आणि मनसेचे नेते बाळा नांदगावकर सर तिथं धावून आले म्हणून बांधून आमच्यावर कुठली केस झाली नाही. आलं लक्षात? शिक्षक समन्वय संघाचे अटक हे नंतर झालतं, आपण वर्षा गायकवाडांच्या बंगल्यावर गेलतो. आता कोणतरी नवीन कोणतरी पट्ट्या आहे तो माझ्या मागच लागला की तू कधी येतो, तू कधी येतो. आता मी बाबा दोन हजार सोळा पासून आहे ना, आता माझं वय चाळीस आहे, तुझं वय पंचवीस आहे, मी तुला आवाजावं बोलतो, तू मला तरी आरोपीवर यायला लागला तरी मी संयम ठेवतो. आता असं माझा स्वभाव नाही संयम ठेवायचा. विजय सुराशे नाव ऐकलं का महाराष्ट्रातले चांगले चांगले मंत्री आणि आमदार सुद्धा बांधवांनो विचार करते. त्यामुळे तू आणखीन बाळा लई काय म्हणते त्याला आणखीन लई लहान आहे. आता मला बोलायचं ना तुझ्यावर वेळ, कारण तुला कोणतरी नक्कीच काहीतरी तू कोणाच तरी चमचा दिसतो पक्का, तरी तुला नक्की कान भरले असतील की याला असं बोल त्याला तसं बोल. पण जाऊ दे, तुझं काही ते काय म्हणते त्याला तुझं वय नाही, तुझ्या माझ्या वयात दहा वर्षाचा फरक आहे, मला तुझ्या नादी लागायचं नाही. परंतु की बांधवांनो, तुम्ही लक्षात ठेवा आता की हे दोन जर शिक्षक सोशल मीडियावर रान पिटू शकते तर तुम्ही आम्ही सुद्धा रान पिटू शकतो. हे दोघ जण शिक्षकही स्वतःच्या पगारासाठी नाही करत बांधवांनो, हे विद्यार्थ्यावर झालेल्या अन्यायासाठी करतात. ही परिस्थिती जर तुम्हाला उडवून घ्यायची नसेल ना, मी आधी सुद्धा आमच्या इथं खरात सर होते एक, त्यांच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं होतं आवर्जून. आणि आपण जवळपास दोन हजार एकोण एकोणावीस लाख बांधवांनो जवळपास आपण साडेचारशे असे बांधव आहे की जे वीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर असताना बांधवांनो आपल्याला सोडून गेलेले आहे. आणि ज्यावेळेस कर्ता पुरुष घरातून जातो ना तर त्या घरच्या लोकांवर असे मोठे संकट येतात. त्यामुळे तुम्हाला कोणीतरी कुणा तुम्हाला वाटत असेल की कोणतरी नेता येणार आहे आणि तो करणार आहे, विसरून जा. जोपर्यंत प्रत्येक शिक्षकाला जी बांधवांनो कळकळ काय म्हणू आपण त्याला, हे लढणारे जे काही समन्वयक आहे त्यांना जी आग असते प्रत्येकाला, त्या आझाद मैदानावर सातत्याने बसणारे जे काही काय म्हणू आपण त्याला एक पाच हजार समूह आहे आपला, तर त्या पाच हजार लोकांत जी ताकद असते का ती जर का बांधवांनो ह्या घरी बसलेल्या सगळ्या पन्नास हजार बांधवाला माझ्या सहित म्हणतो जर भेटली नाही तर मी तुम्हाला सांगतो की येणारा काळ अवघड आहे. हे आत्ताचं अधिवेशन खास करून आठ तारखेपर्यंत मी म्हणतो, कारण बारा तारखेपासून ज्युनियरच्या काय सुरू आहे बांधवांनो, परीक्षा सुरू आहे. म्हणजे त्यांना बारा तारखेला म्हणजे तीन दिवस अगोदरपासूनच ते काय होणार आहे, आठ नऊ दहा अकरा बारा चार पाच दिवस आधीच ते कामाला लागणार आहे. आणि आपले बरेचसे याच्यामधले काही महत्वाचे जे काही समन्वयक आहे ते केंद्र प्रमुख असणार आहे. तर त्यामुळं मला काय म्हणायचंय की प्राथमिक माध्यमिकच्या बांधवांनी आवर्जून बांधवांनो काय झालं पाहिजे माहिती का, की आता ह्या वेळेस करो या मरो, ज्याप्रमाणे बांधवांनो एकोणावीसशे काय म्हणू आपण त्याला बेचाळीसला महात्मा गांधीजींनी आता काय do or die ची काय केली होती, घोषणा केली होती, करेंगे या मरेंगे, तर तशी परिस्थिती आपल्याला आलेली आहे. त्याशिवाय बांधवांनो आपल्याला पर्याय नाही. मग मी एक तुम्हाला काम सांगितलंय ते म्हणजे मी सुद्धा करणार, आदरणीय विक्रम काळे साहेबांना मी सुद्धा फोन करणार की साहेब तुम्ही एखाद्या वेळेस या मार्च अधिवेशनात भाषण नाही केलं तरी चालेल, पण आमच्या राशनसाठी तुम्ही बांधवांनो या मंत्रालयात पाठपुरावा एक तारखेपासून सुरू करा. तुम्ही आठ दिवस तिथंच आझाद मैदान आपलं काय म्हणतो त्याला मंत्रालयातच तळ ठोकून बसा. असे प्रत्येक सहा शिक्षक आमदारांना सहा पदवीधर आमदारांनी बांधवांनो हे केल्याशिवाय आपल्याला काय नाहीये, पर्याय नाही. दुसरी एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे की उद्या संध्याकाळी आमच्या जालन्याची टीम बांधवांनो मंत्रालयामध्ये जात आहे. तर तुम्हाला कोणाला असं वाटलं जे ठाणे, मुंबई किंवा पुणे, नाशिक या विभागात जवळ आहे मुंबईसाठी, तर तुम्ही सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहा. पहिल्या टप्प्यात आपण हातापाया पडणारे सगळ्यांच्या की बांधवांनो तुम्ही हे या ठिकाणी आमचा निधी दिलेला होता, याआधी तुम्ही दिलं, तर आता सुद्धा बांधवांनो आम्ही पार तुमचे पार आमच्या शाळेमध्ये आमच्या घरामध्ये फोटो अक्षरशः काय केलेले लावलेले आहे. परंतु तुम्ही आता काय म्हणते त्याला तुम्ही टप्पा दिला, आयुष्यभर हे लोक तुमच्या ऋणात राहतील. कारण ज्या चुका मागच्या शिक्षण मंत्र्यांनी किंवा मागच्या अर्थमंत्र्यांनी केला त्या चुका आता पुन्हा होऊ नये. कारण दरवेळेस आपल्याला टप्पा हा तीन वर्षांनी चार वर्षांनी भेटतोय. दोन हजार सोळा नंतर जर पाच वर्ष पकडले आपण प्रचलितनुसार सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस मध्येच बांधवांना आपल्याला काय पडायला पाहिजे होते, पूर्ण आपण सगळेच बांधव शंभर टक्क्यावर यायला पाहिजे होतो. आज पंचवीस उजळले, तब्बल आपल्या ह्या आंदोलनाच्या लढ्याला बांधवांनो किती वर्ष झाले, दहा वर्ष. आणि आपण हे जे जुने बांधव आहे दोन हजार नऊ पासून लढते, म्हणजे पंधरा वर्षाचा लढा आहे. आणि काम लोक दोन हजार एक पासून विनाअनुदानित तत्वावर करतात, पंचवीस वर्ष. कोण असा महाराष्ट्रामध्ये माणूस बांधवांनो की पंचवीस वर्ष काम करायचं आणि त्यांनी काय करायचं, पगारच मागायचा नाही मालकाला. म्हणजे हे खूप मोठा अन्याय हा, इतका मोठा वनवास हा प्रभू रामचंद्राला नव्हता आणि पाची पांडवाला नव्हता, त्याच्यापेक्षा दुप्पट वनवास हा शिक्षकांना भोगावा लागतोय. त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की अशी परिस्थिती जर तुम्हाला आणायची नसेल आपल्यावरती तर लढल्याशिवाय पर्याय नाही, हेच मला तुम्हाला वास्तव सांगायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला आवर्जून मला सांगायचं बांधवांनो, आदरणीय म्हात्रे सर आणि दादा भुसे सरांचे खूप चांगले संबंध आहे. तर आम्ही उद्या आणि परवा आपले जामनिक सर तर मुंबईला पोहोचलेले आहे, तर सर्व जालन्याची टीम बांधवांनो या ठिकाणी मुंबईला जाते पाठपुरावा करायला. आणि नक्कीच बांधवांनो जीवाचं रान करून, म्हणजे आम्ही तर असं ठरवलं की या सतरा तारखेला ईपीसीची शेवटची बैठक असणार आहे, त्या दिवशी पूर्ण फाईल ही बांधवांनो लगेच आर्थिक अधिवेशनाच्या याला मध्ये लॉक होऊन जाणार आहे, तर तोपर्यंत आम्ही लढणार आहे. आणि परत बांधवांनो मग आंदोलन ही गोष्ट सोडून विसरून आहे त्या पगारातच आता गपचूप राहणं आहे. कारण आता बघता बघता आपण ज्यावेळेस दोन हजार सोळाला आंदोलन करायचो त्यावेळेस वय किती असायचं, सत्तावीस अठ्ठावीस तीसीच्या आत होतो. आता आपण चाळीसीच्या जवळ झालोय, दहा वर्ष झालीत. दहा वर्षात खूप एनर्जी संपत असती. लेकरांना सुद्धा आपल्या कळू लागलेलं आहे की बाबांना अर्धाच पगार आहे, साठच टक्के, चाळीसच आहे, वीसच आहे. आणखीन आमचे काहीतरी तुटीतले बांधव असे आहे की त्या बांधवांना पगारच नाहीये. काही ना जे चाळीस वर असायला पाहिजे ते वीस वर आहे, जे साठ वर असायला पाहिजे ते चाळीस वर आहे. खूप मोठा अन्याय सगळ्यावरती आहे. त्यामुळे त्रुटीतले बांधव असतील, प्राथमिक असेल, नैसर्गिक तुकड्यावरील असेल, ज्युनियरचे बांधव असतील किंवा साठ टक्क्यावरचे बांधव असतील, या सगळ्या बांधवांना विनंती आहे की लढल्याशिवाय पर्याय नाही. हा माणूस चांगला आहे, फक्त योग्य पाठपुरावा आपण केला पाहिजे आणि योग्य ते सगळ्या एकजुटीने. आणि परत मला आवर्जून सांगायचं, यावेळेस आंदोलन जर लागलं म्हणजे ते शंभर टक्के लागणारच आहे. आधी पाठपुरावा, आधी विनंती करायची, नाही झालं तर मग आझाद मैदानशिवाय पर्यायच नाही आपल्याला. तर त्यामुळं बांधवांनो फक्त आठ दिवसामध्ये दहा तारखेच्या आत आपल्याला काय करायचंय बांधवांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या काय म्हणू आपण त्याला लय कौशल्यवान शिक्षक आहे आपल्या सगळ्या समन्वय संघामध्ये, त्यांच्या सगळ्यांच्या कौशल्याचा उपयोग करून आपल्याला पदरात हे काय करायचं पाडून घ्यायचंय. त्यामुळे तुम्ही आत्ताच कामाला लागा. पहिलंच काम हेच करायचंय की काहीही झालं तरी ह्या दोन तीन दिवसात सगळेच शिक्षक आणि पदवीधर आमदार मुंबईला पाठपुराव्याला आले पाहिजे. यापेक्षा मला काहीच वेगळं बोलायचं नाही. तुम्हाला माहिती आहे की मी असं एक घंटा नाही चार घंटे असं कीर्तन सांगत बसल त्याला मजा नाहीये. फक्त आजचा लाईव्ह मधून एकच होतं, पहिल्या टप्प्यात पाठपुराव्यासाठी सगळे शिक्षक आणि पदवीधर आमदार मुंबईला पाठवा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.